आज आपण एकदम वेगळ्या पद्धतीची भाजी करणार आहोत, जी सगळ्यांना आवडणार आहे आणि सगळे आवडीने खातील. नमस्कार, vaishalis easy recipeमध्ये आपले स्वागत आहे. बऱ्याच वेळा घरामध्ये भाज्या नसतात किंवा भाज्या खाऊन कंटाळा येतो, तर अशा वेळी आपण आता हे besan घेतलेलं आहे. या बेसनापासून एक एकदम टेस्टी आणि सगळ्यांना आवडेल अशी आपण आज भाजी करणार आहोत. आता besan घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण ओवा घालणार आहोत, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ आणि हिंग. हिंगाने पण छान चव येते याला. आता हे आपण भज्याच्या पिठासारखं थोडं भिजवून घ्यायचं आहे, खूप पातळ नाही आणि खूप घट्ट पण नाही. अशा प्रकारे आता हे besan भिजवून घेतलेलं आहे. आता मी कांदा थोडा मोठ्या आकारात चिरून घेतलेला आहे, एक छोटा टोमॅटो आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या मी घेतलेल्या आहेत. आता हे कांदा, टोमॅटो आणि लसूण आपल्याला हे कुकरमध्ये ठेवायचं आहे. त्याच्यावर मी ही प्लेट घेतलेली आहे, याला तेल लावलेलं आहे मी आणि याच्यावर आता आपण हे जे besan मिक्स केलेलं आहे ते याच्यात घालणार आहोत. आता हे besan मी याच्यामध्ये घातलं आहे, आपण ते नीट व्यवस्थित पसरून घेऊ. आता आपण हे कुकरमध्ये एक 3 शिट्ट्या काढून घेणार आहोत. हे कांदा टोमॅटोचं आधी खाली ठेवलं आहे आणि त्याच्यावर ही डिश, अशा 3 शिट्ट्या आपण आता काढून घेणार आहोत. आता हे मी कुकरमधनं बाहेर काढले, कुकर गार करून मग बाहेर काढलेलं आहे. आता हे जे शिजवताना तुम्ही शिट्टी न लावता पण शिजवू शकता. शिट्टी न लावता 10 मिनटं आपण कुकरमध्ये हे ठेवू शकतो. आणि शिट्टी लावली तर थोडं याच्यावर पाणी येतं, ते मी काढून घेतलेलं आहे आणि हे आपलं छान शिजलेलं आहे. आणि टोमॅटो, कांदा, लसूणही छान शिजला आहे.
आता हे गार झाल्यावर मी हे मिक्सरमधनं वाटून घेणार आहे. हे पाणी पण मी त्यात घालणार आहे. याच्यामध्ये आल्याचा छोटा तुकडा चिरून घेतलेला आहे, हळद अर्धा चमचा, तिखट 1 चमचा, तिखट आपल्याला आवडेल तसं घालावं, गरम मसाला आहे 0.75 चमचा घेतला आहे आणि आपल्याला आवडेल तसं मीठ. मीठ थोडंच घालायचं, टेस्ट घेऊन परत घालता येतं. आता आपण हे वाटून घेणार आहोत. मस्त वाटून झालं आहे, बघू शकता छान अगदी एकदम फाईन पेस्ट तयार झालेली आहे. आता हे पण आपण कट करून घेणार आहोत. खालून आधी सोडवून घ्यायचं, निघालच आहे ते असं. आता याच्या आपण वड्या करणार आहोत. आपण पनीरचे कसे तुकडे करतो साधारण त्या साईजमध्ये मी हे कट करून घेते. तेल घेतलेलं आहे पॅनमध्ये, साधारण 2 चमचे तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण जिरे घालणार आहोत. जिरे तडतडले की मग आपण हे जे प्युरी केली आहे ती घालणार आहोत. थोडीशी ग्रेव्ही आपण तेलावर परतून घेणार आहोत. आता ग्रेव्ही परतली आहे, थोडंसं तेल आजूबाजूला सुटायला लागलं की आपण यात पाणी घालणार आहोत. आपल्याला जसं घट्ट पातळ हवं आहे तसं. आणि आता ही ग्रेव्ही आपण उकळून घेणार आहोत.
आता याच्यामध्ये आपण हे बेसनाचे जे वड्या केल्या आहेत त्या घालतोय. मस्त एक वाफ आली की आपली ही भाजी तयार झालेली आहे. मुलं पण ही आवडीने खातात, टिफिनमध्ये पण आपण देऊ शकतो ही भाजी. मस्त आपण आपली ही बेसनची भाजी तयार झालेली आहे. अगदी पनीरच्या भाजीसारखी लागते, मुलं पण अगदी आवडीने खातात आणि पटकन होणारी पण आहे, फार काही मसाले पण त्याला लागत नाहीत. आजची रेसिपी आवडली असेल तर कमेंट्स नक्की द्या, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण जरूर करा. आपण पुन्हा भेटूया.